बाप का kirtan? ज्ञानदेव सोनबा ठोंबरे बाबांचं प्रथम पुण्यस्मरण अर्थात वर्षश्राद्ध. पाठीमाग दोन मुलं, तीन मुली असा असणारा परिवार, तसेच सर्व मायबाप ठोंबरे परिवार असतील, ठोंबरे परिवारावरती प्रेम करणारे सर्व ग्रामस्थ मंडळी, पै पाहुणे असतील, मित्र परिवार असतील, आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये मायबाप पुण्यस्मरण हा सोहळा होत आहे आणि त्यानिमित्ताने ही कीर्तनरूपी सेवा माझ्यासारख्या लेकराच्या वाटीला आली आहे. माय बहुत म्हणजे किती? सुरुवात कशाने मायबाप? बहुत बहुत म्हणजे किती? दोन, चार, दहा, दहा पाच वर्षांनी नाही बरं का मायबाप. बहुत म्हणजे अनेक. हा मायबाप, अनेक वर्षानंतर बहुत जन्माच्या अंती तुम्हा मला नरदेह प्राप्त झालेला आहे मायबाप. आणि सांगा मायबाप, हा नरदेह तुम्हा मला प्राप्त झाला आहे. तुकोबर सांगतात, मग या नरदेहाने काय करायचंय? हा पहिला प्रश्न आहे बरं का. काय करायचं या मनुष्य जन्माने? भेटलाय ना आपल्याला, काय करायचं? महाराज बंगला बांधायचा आहे, महाराज मुलाचं लग्न करायचंय, हा नातूला पाहायचंय का नाही, आणि काय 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 करायचंय? अनेक दिवस चौघाच्या खांद्यावरती निघून जायचंय. एवढंच मनुष्य जन्माचं कर्तव्य आहे का? तुकोबाराय सांगतात, अरे जिवाजी पंत, अनेक जन्माच्या अंती तुम्हा मला नरदेह भेटलेला आहे, मनुष्य जन्म भेटलेला आहे. आता तू काय कर, आता बाकीचे कमी कर, पण एक काम तू महत्वाचं कर. कोणतं काम सांगितलं संतांनी आमच्या? हा, देव तू सोयरा करी. आता आता देव सोयरा कर, भगवंताशी नातं जोड. कारण आमचं भगवंताशी नातं तुटलेलं आहे मायबाप, आणि ते जोडण्यासाठी हे माध्यम आहे बरं का. विठाला बापा म्हणजे तुमच्याकडे बाप मोठा का मुलगा मोठा?
बाप मोठा ना नक्की. मुलगा कलेक्टर झाला तरी बाप लहान का मोठा? तुम पंतप्रधान हो भाऊ, तू तू जरी कोणीही झाला तरी बाप हा बाप असतो, बाप हा मोठा असतो. पण संतांच्या बोलण्यामध्ये मर्म आहे बरं का. संतांच्या बोलण्यामध्ये जराशी थोडस हा त्यातलं गुढ जर कळलं ना आपण, आपल्या जीवनाचा उद्धार होईल माय बाप. कारण तुकोबाराय सांगतात, बापा म्हणतात तुम्हा मला मोठं मानतात माय बाप, आणि तुम्हा मला मोठं म्हणण्यामध्ये त्यांचं मोठं पण दडलेलं आहे. विठाला काय सांगतात तुकोबाराय, करी आता बापा, काय कर बापा, स्वहिताचा स्वार्थ, स्वतःच स्वहित साधून घे मायबाप. आताच स्वतःच स्वहित कुणाला माहित नाही व? कुणाला माहित नाही स्वतःच स्वहित? आपलं काय चालेल? ज्यांनी आपला जो भगवान परमात्मा, ईश्वर चालक, ईश्वर मालक जो भगवान परमात्मा आहे, तो परमात्मा आपल्यापासून दूर होणं म्हणजे मायबाप भगवान परमात्मा दूर होणं म्हणजे नको त्या वाटेला जाणे, हा अनर्थ करणे मायबाप. आणि ते सांगतात तुकोबर सांगतात तो अनर्थ तू करू नकोस. हा मग काय कर त्यासाठी? बघा बरं का, तुकोबर सांगतात त्यासाठी काही गोष्टी तुम्हाला टाकावं लागतील आणि काही गोष्टी कराव्या लागतील. आपल्याकडे म्हणे मायबाप, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. काय प्राप्त करायचं असेल तर काहीचा त्याग करावा लागेल मायबाप. मग काय सांगायचं जगद्गुरु तुकोबाराय आम्ही? तुकोबाराय सांगतात मायबाप तिसऱ्या चरणामध्ये, आता तू हे सांड, काय सांड लक्ष देऊन ऐका. सांडी आता कुडी कल्पनेची वाट. आता तू कल्पना टाकून दे. ज्या कुडीचा, ज्या कुडीला मी मी म्हणत बसलाय मायबाप, त्या कुडीविषयी आसक्ती टाकून दे, कल्पना ही टाकून दे. हा, कारण मार्ग तू नीट धर पंढरीचा, आणि तो पंढरीचा जर मार्ग तू धरला, तू जर पंढरीला गेला तर मायबाप सर्व सुखाला पात्र होशील, ते सर्व सुख तू घेशील मायबाप. आहे. आणि खऱ्या अर्थाने जो विटेवरती जो नीट भगवान परमात्मा आहे ना, तो आनंदाचा कंद आहे. तुकोबा सांगतात तो आनंदाचा कंद जो भगवान परमात्मा आहे, त्या आनंदाच्या कंदाशी मी एकरूप झालो, त्याच्या नामामध्ये त्या भक्तीमध्ये मी नाचू लागलो, मी गाऊ लागलो. खऱ्या अर्थाने तो आत्मानंद मी सेवन केला, तुम्ही सुद्धा तो सेवन करा. अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. मला कीर्तन घडावा वाटत असेल तर, बर का, कीर्तन घडावा वाटत असेल तर महाराज कीर्तन सांगून कीर्तन होईल का? है. आणि त्यासाठी ते कीर्तन होण्यासाठी माय बाप आपल्यातलं द्वैत गेलं पाहिजे. आणि ज्याचं द्वैत गेलं त्याला आमचे साधू संत भक्त म्हणतात. हा, सगळ्यात मोठे महाराज आपल्याला काय व्हायचंय? भक्त व्हायचंय बरं का माय बाप. म्हणून कीर्तन करायच्या पुढे उपाधी कुठली पहिली? ह ब प, हरिभक्त परायण. पण मला वाटतंय महाराजांना ही पदवीच कमी वाटायला लागली आता अलीकडे अलीकडे. आमचं सांगतो, तुमचं नाही बरं का. हा.
हीच पदवी कमी वाटायला लागली आम्हाला. आम्ही इतक्या पदव्या पुढे जोडल्या, इतक्या पदव्या जोडल्या, मायबाप हे होण्यासाठी तर हे आहे. हा, आणि जो हा हे झालं ना, पदवी लावली आम्ही, पण आम्ही ते झालोय का नाही हे आम्हाला पाहावं लागेल. हा, परमार्थ म्हणजे आपण आपल्याकडे पाहणं बरं का. हा, आपण आपल्याकडे पाहणं बार काही नाही. कारण कसं असतं मायबाप, आम्ही बोट करतो कुणाकडं? दुसऱ्याकडे. किती बोट करतो? मला वाटतं एका बरं एक होत असेल, दुसरं बी देते साथ त्याला, पण ही तीन बोट काय म्हणतात? भाऊ तू तेरा देख, तुझं काय चालय. हा, आणि म्हणून आपल्याला आपल्याकडे पाहणं म्हणजे आपण अंतर्मुख होणं, या नाव खरी भक्ती. शिवाजी पंत, अरे बहुत जन्मांती, अनेक जन्माच्या अंती तुम्हाला मला नरदेह भेटलेला आहे. मग सांगा मायबाप, हा नरदेह भेटायच्या अगोदर आपण कुठं होतो? सांगता येईल बसलेले मायबाप, बोट वर करा, एका तरी बोट वर होऊ द्या, पण बोट नुसतं वर करू नका बरं का, उत्तर द्यावं लागेल मार्गे. आता लगे बोट वर करतात, महाराजांनी सांगितले बोट वर करा, एखाद्याच तरी असा म्हणून करतात बोट वर. सांगा की मायबाप, अनेक जन्माची अंती तुम्हाला मला नरदेह भेटलेला आहे. हा नरदेह भेटायच्या अगोदर आपण कुठं होतो? आमच्या महाराजांनी महाराज प्रमाण दिलं, महाराज आपण दुरून आलो, दुरून म्हणजे लक्ष चौऱ्याऐंशी फिरून आलोय आपण. मग कुत्र्याच्या, बैलाच्या, म्हशीच्या, मेंढीच्या, सर्पाच्या युनीमध्ये हा जीवात्मा फिरत होता मायबाप. आणि फिरून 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 मायबाप पाप पुण्य समान झालं. कारण पाप पुण्य समान समी, तै पाविजे कर्मभूमी. मायबाप पाप पुण्य समान झालं, सुंदर असा नरदेह भगवंताने तुम्हाला मला बहाल केलाय. मायबाप किती पैसे घेतले माझ्या भगवंतानी नरदेह देण्यासाठी? अहो एखादं कुटीचं काम असेल ना, एखाद्या कुटीचं काम असेल ना, तर मला सही करायला सुद्धा का लय अवघड झाले. सही करणारा फुकट सही करत नाही राव, अवघड झाले. तुम्ही अनुभवता ना, हा, मला काय कोणाचा निशाणा साधायचा नाही. हा, पण म्हणले तेवढी सही करायसाठी म्हणले बरंच मोजावं लागलं राव. हा, मग सांगा मी का सांगतोय हे माई बाप लक्ष देऊन ऐका. हा नरदेह प्राप्त त्या भगवंताने दिला, किती पैसे मोजले तुम्ही आम्ही? हा महाराज फुकट दिलाय, आणि फुकट दिलेल्याची किंमत आम्हाला कळत नाही. सांगा बरं, आपली दहा लाखाची गाडी आहे, दहा नाही आता कमी झाली, दहा लाखाची किंमत कमी व्हायला लागली ना आता, दहा लाखाची नाही महाराज, हा, दोन कोटीची गाडी. किती कोटीची? दोन कोटीची गाडी. हवा किती कोटीची द्या? मृदमध्ये त्यांचा ऐकतो का मनाचा ऐकतो? मनाचं किती जोरात ऐकतो का नाही? इतकं ऐकतो मनाचं, इतकं ऐकतो. आणि महाराज म्हणून तर आपली अधोगती टळत नाही. आणि अधोगती जर थांबवायची असेल, लक्ष चौऱ्याऐंशीच्या योनीमध्ये जर गुंतायचं नसेल तर साधू संताला शरण जावा. साधू संतांनी सांगितलेलं ऐका.
हे कारण साधू संत आपल्या हिताचं सांगतील मायबाप. हे कारण जीवाला हित माहित नाही, साधू संताला हित माहिती. आणि म्हणून मायबाप त्या भगवान परमात्म्याला ज्यांनी साठवलं ते साधू संत सांगतात. कारण आपल्याला त्याची ओळख विसरली मायबाप. कारण काय विसरलो आम्ही, तर आम्हाला आडवी आली ती कल्पना अविद्या. आणि म्हणून जीव आहे बरं का, नाहीतर आपण जीव आहोत का हो? चांगला विचार केला तर आपण तोच आहोत ज्याचा आठव करायचा आहे, ज्याच्यासाठी आमचा रात्रंदिवस मायबाप धाव धावपळ चालली आहे, ते तुम्हीच आहात बरं का. हा, कारण मी तो वासुदेव तत्वता किंवा तुका म्हणे हातर स्वयं परब्रह्म. अरे ज्या भगवंताचा आम्ही शोध घेतोय ती वस्तूच तुम्ही आहात, पण स्वतःला ओळखायचंय. आम्ही अनेकांना ओळखलं हो. आमच्याकडे म्हणतात ना महाराज, आम्ही तुम्हाला चांगलं ओळखलंय, आम्ही तुम्हाला चांगलं ओळखलंय. एवढ्या थांबत नाही तर काय काय मंडळी, काय काय मंडळी आमच्याकडे म्हणतात आम्ही नुसतं तुम्हाला ओळखलं नाही, ओळखून सोडलंय. अरे भाऊ, तू चांगलं एखाद्याला ओळखलं असन, ओळखून सोडलं असं, फक्त स्वतःला ओळख. आणि स्वतःला जर ओळखलं ना मायबाप, जन्ममृत्यूच्या राडग्यात गाडगाड्यात आपण अडकू शकत नाही. हे आणि जे अडकले नाहीत ते तुकोबाराय सांगतात, तुम्हा मला ती जी आडवी आली ना ती अविद्या आहे. हा, आडवी आली ती कल्पना आहे, आणि ती कल्पना बाद करायची. आणि कल्पना जर नाही बाद झाली तर किती मोठा घोटाळा आहे. भजन करा, एक दृष्टांत सांगतो म्हणजे कळलं. विठाला गुरु सांगायचे लक्ष देऊ नका. किती पोती आपण आतापर्यंत रिकामी केली असतील, दुसऱ्याचं काढायचं नाही बरं का आपल्याला, आपलंच पहा. आतापर्यंत किती पोती आम्ही रिकामी केली. भरलं का पोट? भरण का? वाटते भरल्यासारखं महाराज. सकाळी आम्ही जेवण केलं, आता लागले कमी व्हायला. हा, भरलं का पोट? हा, सांगा माय बाप, खाया पिया सुखशे सोया नाहक जमाना खोया. माय बाप नको ते तुम्ही आम्ही केलं, पण आमचे तुकोबाराय सांगतात नरदेह तुम्हा मला भेटलाय, सहज नाही भेटला, अनेक जन्माच्या अंती भेटला, आणि ज्या गोष्टीसाठी भेटला ती भगवत प्राप्तीसाठी भेटला माय बाप. म्हणून तू काय कर तर देव सोयरा कर. आता पहिला देवाचा विसर पडला, आत्मस्वरूपाचा विसर पडला अहंकारामुळे बरं का मायबाप. आणि म्हणून मायबाप तो जर अहंकार आता नाही घालवला तर महाराज अनंत योनीमध्ये फिरावं लागेल. अनंत योनीमध्ये एक एक योनी, हा अनंत योनीमध्ये जीवाला फिरावं लागेल.
कोटी कोटी फेरा.
आणि हे जर जीवाला जर थांबवायचं असेल तर तो तुकोबाराय सांगतात एक तर जीवाजी पंत तो अनंत योनीमधनं फिरून आलेला आहे मनुष्य जन्माला. कुठून कुठून आलो, कुठून कुठून आलो? हा माय बाप, कोणाला थिरच होऊन द्यावं लागणार थोडं विठ्ठल. आणि झालेलं ज्ञान सुद्धा गिळावं लागेल. ज्ञान गिळलं तर बरं आहे मायबाप, आणि ज्ञान जर नाही ना गिळलं, तुम्ही सांगा दूध पिणं सोपं का पचवणं, म्हणजे पिणं अवघड का पचवणं अवघड? कारण मी कुस्ती क्षेत्रातला म्हणलंय बरं का, मी कुस्ती क्षेत्रातला म्हणले, आमच्या राऊत महाराजांना माहिती आहे, राऊत महाराज सुद्धा होतेच, नाही असं नाही. दूध पिणं लय सोपं मायबाप, बघा प्रयोग करून कीर्तन झाल्यावर सांगतो तुम्हाला. हा, लिटर लिटर पकवाजाला, दोन्ही पकवाजाला लिटर लिटर दूध द्यायचंय, पेतील तरुण तडफदारच, पण पचवण्यासाठी मायबाप मेहनत करावं लागते बरं का. आणि जर नाही पचलं तर हा हा इतकी तारांबळ, इतकी तारांबळ. हा एका सांगतोय दूध पिणं सोपं आहे पण पचवणं अवघड आहे. तसं ज्ञान होणं सोपं आहे पण पचवणं अवघड आहे. विठाला.